जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा इचलकरंजी विधानसभातर्फे पारंपरिक हादगा उत्सव मोठ्या उत्साहात आणि सांस्कृतिक वातावरणात साजरा करण्यात आला. मराठी संस्कृतीतील ही प्राचीन परंपरा सध्याच्या आधुनिक काळातही महिलांनी उत्साहाने साजरी करत समाजात एकतेचा, आनंदाचा आणि संस्कृती प्रेमाचा संदेश दिला. कार्यक्रमाचं औचित्य साधून माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी विशेष भेट दिली. या उत्सवात महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सजून एल्मा पैल्मा गणेश देवा, हत्ती आला हत्ती आला अशा ओव्या म्हणत नृत्य व गाणी सादर केली. संपूर्ण परिसरात आनंद, हशा आणि टाळ्यांचा गजर होत होता. फोटोतील दृश्यांमध्ये महिलांनी मोठ्या गोलाकार फेरात नाचत पारंपरिक गाणी म्हणत सण साजरा केला. तसेच महिलांसह मुलींनी सादर केलेल्या लाठीकाठी प्रात्यक्षिकाने महिला सुरक्षेचा संदेश दिला. कार्यक्रमाचं आयोजन भाजप महिला मोर्चा पूर्व पश्चिम मंडल अध्यक्षा सौ सीमा कमते, सौ सपना भिसे, अर्चना कुडचे, नजमा शेख तसेच कार्यकर्त्यांनी केलं. यावेळी इचलकरंजी विधानसभा जिल्हा सरचिटणीस रमाताई फाटक, योगिता दाभोळे, नीता भोसले, रंजना रावरे, माधवी मुंढे, सुप्रिया मधले, ज्योती लाटणे, मंगल सुर्वे, सुवर्णा लाड, शबाना शहा, अनुराधा जगताप, पूजा शिंदे, छाया तोडकर, निर्मला कुरुंदवाडे, संध्या लायकर, वैशाली गजगेश्वर, भाजप महिला पदाधिकारी, सामाजिक संस्था प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.